तुका म्हणे आहे किंवा तुका म्हणे होय, भावेची संतोषी वसे नामापासी आपोलिया. महाराज म्हणतात, यदा कदाचित तुमच्या सेवेमध्ये, तुमच्या नामउच्चारणामध्ये भेदभाव येत नसेल, तुम्ही अशा प्रकारचं नामचिंतन करत असाल तर तुम्हाला कुठेही हलण्याची चालण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसल्या बसल्या परमार्थ करू शकतो. फक्त हा देह त्याला समर्पित करता आला पाहिजे. जसं आपण प्रपंचाकरता रात्रंदिवस मेहनत करतोय, तसा हा देह त्याच्याकरता समर्पित केला आणि शुद्ध भाव जर आपल्याकडे असेल तर तो भावाला पाहून संतोषी होतो. बरं का संतोष महाराज? हा, जसं तुमच्या वादनाला पाहून आम्ही सगळेजण संतोषी झालोय, म्हणजे आनंदी झालोय, तसंच आपल्या भावाला पाहून तो संतोषी आनंदी होतो. आणि तो एकदा का आनंदी झाला की त्याला वश करण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण होते. आणि त्याला वश करायचं असेल तर फार काही करण्याची अजिबात गरज नाही. एकदा हाताने टाळी वाजवा आणि मुखाने भजन म्हणा. विठोबा
रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा ओ.
त्या परमात्म्याला आनंदी करायचं असेल, त्याला वश करायचं असेल तर नामचिंतन करा. नामचिंतन करायचं असेल तर योग्य असे कर्म करा. आणि कर्म जर चांगलं करायचं असेल तर जाता जाता एकच विनंती करेल मायबाप, जीवनामध्ये योग्य कर्म करायचं असेल तर तुमची नीतिमत्ता चांगली ठेवा. योग्य कर्म करायचं असेल तर दुसरी गोष्ट, दुसऱ्याचा मोठेपणा सहन करा. कारण जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल ना महाराज, तर दुसऱ्याचा मोठेपणा सहन करता आला पाहिजे. आणि ज्याला दुसऱ्याचा मोठेपणा सहन होतो तो परमार्थात उच्चांक गाठत असतो. म्हणून जीवनामध्ये दुसऱ्याचा मोठेपणा, दुसऱ्याला मोठं म्हणायला शिका, दुसऱ्याची स्तुती करा, तोंड भरून स्तुती करा. पण महाराष्ट्रामध्ये फार चुकीचं घडतं महाराज, स्तुती होते पण नदीवर गेल्यावर होते, जिवंतपणी होत नाही. सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे. म्हणून एकमेकाची स्तुती करा, हसून खेळून जगा. फार कडूकाळ दिवस आहेत महाराज, हसून खेळून जीवन जगता आलं पाहिजे. एकमेकाशी गुण्या गोविंदाने राहा, बोला, एकमेकाशी बोला, एकमेकाशी बळच बोला. बळच बोलायला लागलं कमीपणा अजिबात वाटून घेऊ नका, बळच बोला महाराज. कारण महाराज एक सांगते, इथून निघून गेलात ना काही अर्थ उरत नाही. म्हणून जीवनात एकमेकाशी गुण्या गोविंदानं वागा. जीवनामध्ये एकच सांगते, जीवनात उत्तम प्रकारचं कर्म करायचं असेल ना, माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून वागा, माणुसकी शिल्लक ठेवा, एकमेकाला सहकार्य करा.
जीवनामध्ये परमार्थात दानधर्म करा. आजच पहिला दिवस आहे, कदाचित पुढच्या वर्षी आपण सप्ताहाला वर्गणी द्यायला राहतो की नाही मात्र त्याचा भरोसा नाही. म्हणून या वर्षी देता आलं पाहिजे. दिलं तर आपल्याला वर्षभर मिळेल, मात्र याच्यात अजिबात शंका नाहीत महाराज. म्हणून थोडं तरी देता आलं पाहिजे. तसं काय आज मागण्याचा दिवस नाही, मागण्याचा आजचा दिवस नाही, पण तरी सुद्धा पहिला दिवस आहे म्हणून सांगून जाते. कारण सप्ताह करायचा असेल तर अर्थ फार महत्त्वाचा आहे, तेव्हा सप्त्याला अर्थ उरत असतो. म्हणून मात्र एवढी मोठी मोठी महाराज मंडळी आणलीत ना महाराज, एवढे मोठे मोठे कार्यक्रम तुमच्या गावात होत आहे, ती काही साध्या गोष्टी नाही आहेत महाराज. म्हणून याला सुद्धा अर्थ देणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून ज्याच्या ज्याच्या सोयीप्रमाणे ज्याला ज्याला जसं जसं देता येईल तसं तसं सहकार्य करा. आज ही मुलं या ठिकाणी उभी आहे तेही मात्र त्या ठिकाणी शारीरिक श्रम आहेत महाराज. कोणी ह्या ताडपत्री आथरली असेल ते सुद्धा श्रम आहे. आणि इथे काम करताना असं समजू नका की हे याचं काम आहे ते त्याचं काम आहे, हे गावचं काम म्हणजे आपलं काम आहे. म्हणून योग्य त्या पद्धतीने श्रम करा आणि तुम्ही पहा थोडंसं इथे कष्ट करा, तुम्हाला त्याचं आत्मिक समाधान मिळणार आहे. म्हणून जीवनामध्ये द्या, थोडं तरी द्या, कारण दिलं तर घेता येतं, नाही दिलं तर काहीच घेता येत नाही. देसी किंवा घेसी ऐसी अससी उदार. आणि म्हणून देता आलं पाहिजे महाराज. जीवनामध्ये परमार्थात दान करा. याही पलीकडे महाराज उत्तम असं कर्म करायचं असेल तर स्वतःच्या मातृत्वाची पितृत्वाची सेवा करा. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची महाराज, जीवनामध्ये उत्तम प्रकारचं कर्म करायचं असेल तर इथे बऱ्यापैकी तरुण मुली बसलेल्या आहे, सगळी तरुण मुलं आहे. जाता जाता एकच संदेश देऊन जाते, कारण दोन गोष्टीमुळे आपली तरुण पिढी वायाला गेलीत महाराज. आणि येत्या 10, 20, 25 दिवसामध्ये तर जी पीत नव्हती ती सुद्धा प्यायला लागली, जी खात नव्हती ते सुद्धा खायला लागलीत महाराज. आणि तुम्हाला एक सांगू का, ज्यांनी ज्यांनी पिऊन खाऊन मतदान घेतलं असेल ते 5 वर्ष काय चांगलं करणार आहे तो, काय चांगलं करणार आहे सांगा ना. ज्यांनी गावची तरुण पिढी बिघडवली तो 5 वर्षात काय उत्तम कार्य करणार आहेत महाराज. म्हणून मला सांगायचं आहे की तरुण पिढी पिऊन वाया गेलीत महाराज. म्हणून हा देह पिण्या खाण्यासाठी अजिबात मिळाला नाही, व्यसनाधीन होऊ नका. तरुणांनो एक लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मात्र जवळ येत चाललीत महाराज. 19 फेब्रुवारी जवळ येते. माझे एकच सांगणं आहेत महाराज, फार नाचून कुदून डीजे लावून छत्रपतींची जयंती साजरी करण्यापेक्षा माझं एकच म्हणणं आहे, शिवाजी महाराजांचा एक एक गुण एका एका तरुणाने आत्मसात केला तर काही नाचून कुदून करण्याची अजिबात गरज नाही. ती खऱ्या अर्थी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार आहेत महाराज. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण प्रत्येक तरुणाने घेतले पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक तरुण मुलीला माझी विनंती आहे, तुम्ही फॅशन जरूर करा महाराज, फॅशन जरूर करा, नटाथटा काय वाटेल ते करा, पण एकच सांगणे महाराज, खूप शिका, डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, पण जाता जाता एकच कळकळीची विनंती करून जाते, तरुण मुलीच्या हातात जेवढी बापाची इज्जत आहे तेवढं कुणाच्याच हातात नाहीत महाराज. म्हणून प्रत्येक तरुणीला माझी एक नम्र विनंती आहे, आपल्या बापाची मान खाली जाईल असं कधीच वागू नका. बाकी जीवनात सगळं करा. म्हणून फॅशन आणि व्यसनाने तरुण पिढी बर्बाद झालीत महाराज. एवढा जरी संदेश आजच्या कीर्तनातनं घेतलं तरी माझं कीर्तन सार्थकी झालं. म्हणून जीवनामध्ये मात्र माता पिताची सेवा करा, मुलांवर चांगले सुसंस्कार करा, संस्कृतीची जोपासना करा. आज तसा फार भाग्याचा दिवस आहे, पहिला दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराज, खरंच सांगते तुम्हाला, तुमचा हा सप्ताह एवढा मोठा साजरा होतोय. नवे नवे भगवान बाबा गडाचं नाव एवढं लौकिक होतं आणि त्याला जर सगळ्यात मोठी कृपा असेल ना तर मुंडे साहेबांची कृपा आहे असं म्हणायला हरकत नाहीत महाराज. खरंच कृपा आहे. आणि जो माणूस काहीतरी करून जातो त्याचं नाव अजरामर राहतं महाराज. सध्या भाऊबंदातलं एखादं गेलं तर लवकर कोणी चप्पी करत नाही. तुमच्याकडे चप्पीच म्हणतात ना, चप्पी करत नाही. पण मुंडे साहेब गेले महाराज, प्रत्येक जिल्ह्यावाईज चप्प्या झाल्या, कारण त्यांचं वागणं तसं होतं ना. त्यांचं सुतक अख्ख्या महाराष्ट्रानं धरलं, कारण त्यांचं जीवन तसं होतं महाराज. माणसाने जगावं तर त्या साधू संत.